जोतिबा चैत्र यात्रेसाठी प्रशासनाची तयारी अंतिम टप्प्यात. दख्खनचा राजा ज्योतिबाच्या चैत्र यात्रेचा शनिवारी मुख्य दिवस आहे. या जोतिबा चैत्र यात्रेसाठी प्रशासनाची तयारी अंतिम टप्प्यात आलेली आहे. येणाऱ्या भाविकांना गैरसोय होणार नाही. पर्यावरण संवर्धनाच्या दृष्टीने यात्रेवेळी प्लास्टिक बंदी असून भाविकांनी कागदी अथवा कापडी पिशव्यांचा वापर करावा असे आवाहन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केलेलं आहे. बुधवारी संध्याकाळी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी समक्ष वाडी रत्नागिरी येथे मंदिर परिसरात भेट देऊन तयारीची पाहणी केली आहे. यावर्षी जिल्हा प्रशासनाकडून प्लास्टिक मुक्तीसाठी प्रयत्न करण्यात येत असून यावेळी जोतिबा डोंगरावर व्यापारी भाविकांनी, स्थानिक नागरिकांनी प्लास्टिकचा वापर करू नये, पर्यावरणपूरक कागदी अथवा कापडी पिशव्यांचा वापर करावा. अन्न, पाणी, फराळाच्या वस्तू दान करणाऱ्या स्वयंसेवी संस्थांनी प्लास्टिकचा वापर करू नये असं जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी सांगितलं आहे.
यात्रेच्या अनुषंगाने पार्किंगची व्यवस्था, टेम्पररी ज्या काही व्यवस्था आपल्याला कराव्या लागतात, शौचालय व्यवस्था, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, लाईटची व्यवस्था, रांगेचं व्यवस्थापन, हे सगळं नियोजन झालेलं आहे. प्रशासन सर्व भाविकांचं स्वागत करण्यासाठी सज्ज आहे. तर राज्यभरातील आणि देशभरातील भाविकांना नम्र आवाहन आहे, त्यांनी दख्खनच्या राजा ज्योतिबाच्या यात्रेला यावं आणि ते आल्यानंतर प्रशासनाने ज्या काही सूचना तयार केलेल्या आहेत त्या सूचनांचं, नियमांचं पालन करावं, जेणेकरून सर्वांना देव ज्योतिबाचं दर्शन चांगल्या पद्धतीने घेता येईल आणि यात्रा आपल्याला चांगल्या पद्धतीने साजरी करता येईल.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.